नमस्कार. arogya vibhag bharti अंतर्गत जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल आहे ते आता जे निकाल यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आले आहेत, तर यांच्यानुसार प्रत्येक जिल्ह्यानुसार जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर यांचे शेड्यूल नुकतेच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर यामध्ये पाहू शकता की जालना जिल्ह्याचं शेड्यूल आलेलं आहे, पुणे जिल्ह्याचं शेड्यूल आलेलं आहे, त्याचबरोबर येथे नाशिक, त्यानंतर नागपूरचं देखील शेड्यूल येथे आलेलं आहे. तर त्याचबरोबर पाहू शकता की कोल्हापूर, त्यानंतर HIVS Pune, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, DD Akola, त्या अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यानुसार जे शेड्यूल आलेलं आहे ते उमेदवारांनी पाहून घ्यायचं आहे. तर शेड्यूलमध्ये अशा प्रकारची PDF file तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये ऑफिसचं नाव अशा प्रकारचं शेड्यूल देण्यात आलेलं आहे, त्यानंतर दिनांक, त्यानंतर कधी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, तसेच येथे टाईम आणि त्यानंतर TCS name म्हणजेच काउन्सिल सेंटर नेम, तर अशा प्रकारे संपूर्ण डिटेल ॲड्रेस देण्यात आलेला आहे. तर याचबरोबर पाहू शकता की TC address म्हणजेच येथे पाहू शकता की काउन्सिलिंग सेंटर ॲड्रेस देखील देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर येथे पाहू शकता की पोस्ट डिटेल म्हणजेच येथे ज्या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याचं टोटल कॅन्डिडेट काउंट म्हणजे टोटल किती कॅन्डिडेट आहेत, अशा प्रकारे संपूर्ण माहिती येथे देण्यात आलेलं आहे. तर या वेळापत्रकामध्ये एकूण वेकेन्सी किती आहेत, एकूण जागा किती आहेत ते नंबर येथे टाकण्यात आलेले आहेत. तर लक्षात घ्या, लॅब सायंटिफिक ऑफिसर याकरता जर ठाणे अंतर्गत 9 जागा असतील तर 9 येथे काउंट कॅन्डिडेट देण्यात आले आहेत. परंतु येथे पाहू शकता की स्टेनोग्राफर याच्या समजा जर 2 जागा असतील, परंतु जर ठाणे अंतर्गत जी यापूर्वी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट सिलेक्ट करण्यात आली होती तर यामध्ये पाहू शकता की एकाच 2 याप्रमाणे 2 अशा तीन तीन उमेदवाराच्या लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत, परंतु येथे काउंटिंग 2 असे देण्यात आले आहे. त्यामुळे संपूर्ण सर्व जे वेटिंग लिस्टमध्ये जर 3 उमेदवार असतील एकाच 3 प्रमाणे या तिघांना देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता बोलवतील का, अजून या संदर्भात माहिती देण्यात आली नाहीये, फक्त शेड्यूल येथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर अशा प्रकारे सर्व प्रकारच्या अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.